बीड शहराचे वैभव आणि शहरातील एकमेव रंगमंच असलेल्या यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. 16 फेब्रुवारी रविवारी Sharad Ponkshe यांच्या पुरुष नाटकाचा प्रयोग या ठिकाणी पार पडला. यावेळी कलाकारांना बंद वातानुकूलित यंत्रणा, घाणेरडे स्वच्छतागृह, तुटलेले सोफे, अगदी गैरसोयीचा सामना करावा लागला होता. या असुविधांबाबत ज्येष्ठ कलावंत Sharad Ponkshe यांनी जाहीर नाराजी बोलून दाखवली. मी आता पुन्हा बीडमध्ये नाटकाच्या प्रयोगाला येणार नसल्याचे ते म्हणाले. याबाबतचा व्हिडिओही त्यांनी इंस्टाग्रामवर पोस्ट केला असून बीडमध्ये ही अशा प्रकारची अवस्था असेल तर यापुढे कोणताच कलाकार या ठिकाणी येऊ शकणार नाही, अशी भयान अस्वच्छता आणि अशी अवस्था या नाट्यगृहाची असल्याचे त्यांनी उपस्थितांसमोर मत व्यक्त केले. त्यांचा हा व्हिडिओ आता मोठा चर्चेचा बनला आहे.
नमस्कार. अतिशय अप्रतिम असे रसिक प्रेक्षक, आवाज येत नाही? अतिशय अप्रतिम रसिक प्रेक्षक आहेत आणि या रसिक प्रेक्षकांसमोर आमची कला सादर करण्यासाठी आम्ही इतक्या लांब इतका प्रवास करून इथे येत असतो. इतकं गंभीर विषयावरचं एक नाटक, इतका सुंदर रिस्पॉन्स, इतकं छान तुम्ही ते रिसीव्ह करताय, खरोखरच तुमचं कौतुक. पण रसिक हो, पुन्हा पुन्हा इथे येणं आम्हाला शक्य होणार नाही, कारण या नाट्यगृहाची अत्यंतिक दुरावस्था, इतकी भयानक दुरावस्था आहे की आम्हाला सगळ्यात पहिलं एअर कंडिशन थिएटरचं भाडं म्हणून आमच्याकडून 21,000 रुपये भाडं घेतलं जातं. नाट्यगृहाला एअर कंडिशन नाही, भाडं मात्र एसीचं भाडं 21,000 रुपये. मुंबईतल्या थिएटरचं पण एवढं भाडं नाही. टॉयलेट्स नाहीत. इथे आम्ही 8:30ला आलो. 8:30ला आल्यापासून आमच्या महिला कलाकारांना टॉयलेटला म्हणजे जाणंच शक्य नाही, इतकं भीषण आहे. मेकअप रूम नाही, मेकअप रूममध्ये स्वच्छता नाही, धूळ, टॉयलेटमध्ये मेकअप रूमच्या हे पुसण्यासाठी जे फिनाईल आणलेलं आहे ते सुद्धा आम्ही आणलं. या नाट्यगृहाला वालीच नाही कोणी. आणि आज हे खूप मोठे अधिकारी शासनाचे इथे बसले, त्यांनी याची दखल घ्यावी, माझी नम्र विनंती आहे सर. ह्या नाट्यगृहाला जो कोणी ज्यांच्या कोणाच्या अंडरही येत असेल त्यांना उद्या तुम्ही प्लीज बोलवा, त्यांना म्हणावं असं जर आपण हे अशीच अवस्था ठेवली तर आमच्यासारखे कलाकार आणि अतिशय दर्जेदार नाटकांपासून बीडचा रसिक प्रेक्षक मुकेल.
नाट्य परिषदेचे बीड शाखेचे पण आलेले आहेत मला वाटतं कोणीतरी. आपण आलाय, हो, काही आलेत नाही, आपण मिटिंगला मागं भेटायचो. तर नाट्य परिषदेने सुद्धा या व्यवस्थापनाकडे सतत फॉलोअप ठेवून हे नाट्यगृह उत्तम राखण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. माझं इथं बोलून होऊन दे. त्यामुळं इथे नाटक करणं खरं सांगतो म्हणजे मला तर ना म्हणजे इच्छाच नाही झाली परत इथे यायची. म्हणजे मी बीडला येईन, बीडला मी अनेक वेळेला आलेलो आहे. म्हणजे तुम्ही मला दुसऱ्या कुठेतरी कार्यक्रमाला बोलवा, मी तुमच्यासाठी नक्की येईन. पण या थिएटरमध्ये येऊन नाटक करावं अशी आम्हाला आज आमची इच्छा मेली. इतकी भयानक परिस्थिती आहे, एकदा येऊन तुम्ही बघा. नाट्य रसिकांनी सुद्धा थोडीशी नागरिक म्हणून तुमची पण एक जबाबदारी आहे की तुम्ही काहीतरी याच्यासाठी केलं पाहिजे. तुम्हाला तर उद्या तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्हाला बीडमध्ये चांगलं नाटक मिळणं बंद होईल. पण अशा अवस्थेत आम्ही नाटक नाही करू शकत. मेकअप म्हणजे तिथे बल्बच नाहीये, काहीच अवस्था म्हणजे इतकी भयानक अवस्था आहे की काय विचारू नका तुम्ही. या सगळ्यावर मात करून आम्ही प्रयोग करतो. काय होतं ना नेहमी, हे मी बोललो का आज, याच्या बोलण्याचा काही फार परिणाम होणार नाही याची मला गॅरंटी आहे, कारण मी हजारो वेळा तो काळ मागे वाजवून झालेला आहे, राहत नाही हो. फार वाईट अवस्था. अशी का झाली माणसं मला खरंच कळत नाही. चहावाला येतो तो त्याला नाही, तो कोण कामगार आला त्याला म्हटलं अरे काम नाही साफसफाई, तो मला आम्हाला इथे पगारच मिळत नाही, वर्षभर पगार मिळाला नाही म्हणून तो यायचाच बंद झाला.
10 महिने झाले पगार नाही इथं.
बघा
मी स्वतः सिक्युरिटी असतो इथं. 10 महिन्यात माझा पगार उठला इथं.
ते बघा, 10 महिने झाले यांना जर पगार नसेल तर हे काय होतील इथे, काय स्वच्छ ठेवतील ही सगळी?
काय करायचं? मी नोकरी सोडली, मी नोकरीचं काम करतो आता.
सर तुम्ही खरोखरच ना माझी कळकळीची विनंती आहे, नाहीतर ना बीडमधले रसिक प्रेक्षक मुक्तील इतक्या दर्जेदार चांगल्या नाटक कलाकृतींना.
सांगतो ना त्यांना.
आणि मी ऐकलं काहीतरी वर्ष दीड वर्षानंतर प्रयोग आला ना इथे, 2 वर्षांनंतर परत एक नाटक आलं. याच्या आधी कुठलं तरी प्रशांत दामलेंचं नाटक झालं होतं. म्हणजे 2 वर्ष तुम्हाला नाटक नाही बघायला मिळालं. कसं येणार आम्ही इथे, काय यायचं आम्ही?
प्रेक्षकांची कमतरता नाहीये इथे, प्रेक्षकांची कमतरता नाहीये.
माहिती की हे इतके सुंदर रसिक आहे तो.
सृजनशील नागरिकांची तक्रारीची दखलच घेतली जात नाही.
इथे हे नाही, टॉयलेटची सोय नाही म्हणजे इथे कॅन्टीन पण नाही आहे. ते सोडा, नाट्यगृह बांधलंय पण तिकीट विंडो नाही आहे.
तिकीट विंडो असते ना थिएटरला, एक बाहेर टेबल टाकून माणूस बसतो. पूर्वीच्या जमान्यामध्ये यायचे ना तमाशाला वगैरे बाहेर माणसं, तशी अवस्था होईल. प्लीज सर्व रसिकांनी, साहेब तुम्ही आज आलायत म्हणून हे मी जाहीरपणे बोलतोय, प्लीज माझे हात जोडून कळकळीने विनंती आहे, यापुढे जोपर्यंत हे सगळं व्यवस्थित होत नाही तोपर्यंत माझं Sharad Ponksheचं नाटक मी इथे, माफ करा रसिको, पण मी नाही आणू शकत इथे.
सर, तुमची चूक नाही, आमची चूक आहे.
फारच भयानक अवस्था आहे. मला मी आता 1.5 तास दाबून ठेवले माहिती आहे, आमच्या महिला जाऊ शकत नाही टॉयलेटमध्ये.
बीड शहरामध्ये स्वच्छतागृह नाही साहेब. बीड शहरात, तुम्ही इथलच गोष्ट करता, शहरात नाहीये.
तर कृपया एवढंच मला तुमच्यासमोर आमचं गाऱ्हाणं मांडायचं होतं. तर प्लीज याच्याकडे सर्वांनी लक्ष द्या. थोडंसं नाट्य रसिक एकत्र येऊन तुम्हाला जर काही करता आलं, इथले कोण नगराध्यक्ष आहेत का, कोण आहेत इथले, ह्या एरियामध्ये आमदार कोण निवडून आले?
अहो, हा.
हा बोला की, या आमदारांना धरा ना, पकडू ना, मुंबई मतं मागायला घरी येतात की नाही
परीक्षा असते साहेब.
5 वर्षातून एकदा.
साहेब, तुम्ही 2 तासात सुधारलात, आम्ही तो वर्षानुवर्ष राहतो आम्ही.
माहिती आहे हो, मी समजू शकतो तुमचे दर्द.
आम्ही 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 आमच्या.